Vidhansbha निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचं अजून जागा वाटपही झालं नाही, तोच शिवसेना ठाकरे गटानं नाशिकमधून आपले दोन उमेदवार जाहीरही करून टाकले. नाशिक पश्चिममधून Sudhakar Badgujar आणि नाशिक मध्यमधून Vasant Gite. Thackeray गटाच्या घोषणेमुळे भाजपच्या पोटात मात्र गोळा आलाय. पाहूयात यावरचा स्पेशल रिपोर्ट. Badgujar Gite टेन्शनमध्ये हिरे फरांदे. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. नाशिक लोकसभेची जागा जिंकल्यानंतर कॉन्फिडन्स वाढलेल्या शिवसेना ठाकरे गटानं आता नाशिकच्या दोन मतदारसंघांमध्ये मशाल पेटवण्याची तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचं अजून जागा वाटपही झालं नाही, तोच शिवसेना ठाकरे गटानं नाशिकमधून आपले दोन उमेदवार जाहीरही करून टाकले. नाशिक पश्चिममधून Sudhakar Badgujar आणि नाशिक मध्यमधून Vasant Gite. नाशकात नुकत्याच पार पडलेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात एकमतानं हा ठराव मंजूर करण्यात आला. इतकंच नव्हे तर येत्या पाच ऑगस्ट पासून या दोघांच्या प्रचाराला सुरुवातही करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. नाशिकचे जिल्हा प्रमुख झाल्यानंतर Sudhakar Badgujar यांनी राजाभाऊ वाजेंना निवडून आणण्यासाठी मोठी ताकद लावली. त्याचाच रिटर्न गिफ्ट म्हणून ठाकरे गटाकडून त्यांना नाशिक पश्चिम मधून उमेदवारी देण्याविषयीचा ठराव ठाकरे गटाच्या मेळाव्यात एकमतानं मंजूर करण्यात आला. दोन हजार चौदा मध्ये युतीतून बाहेर पडत स्वतंत्र लढलेल्या शिवसेनेकडून Badgujar यांनी निवडणूक लढवली होती. मात्र त्यांचा भाजपच्या सीमा हिरे यांनी पराभव केला होता. नंतर सीमा हिरे दोन हजार एकोणीस मध्येही याच मतदारसंघातून आमदार झाल्या. आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरेंची शिवसेना भाजपशी दोन हात करायला पुन्हा एकदा तयार झाली आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दोन हजार एकोणीस सीमा हिरे विजयी भाजप, अपूर्व हिरे पराभूत राष्ट्रवादी. दोन हजार चौदा सीमा हिरे विजयी भाजप, Sudhakar Badgujar पराभूत शिवसेना. आणि दोन हजार नऊ नितीन भोसले विजयी मनसे, नाना महाले पराभूत राष्ट्रवादी. तिकडे नाशिक मध्यमधून माजी आमदार Vasant Gite यांच्या नावाचा ठराव पास करण्यात आलाय. Vasant Gite दोन हजार नऊ मध्ये मनसेकडून निवडणूक लढवून पहिल्यांदा आमदार झाले होते. त्यानंतर त्यांनी मनसेला जय maharashtra करून भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र तिथं मन रमत नसल्याचं सांगत ते शिवसेनेत गेले. शिवसेना फुटीनंतर ते ठाकरे गटासोबत राहिले. लोकसभेत नाशिक मध्यमधून राजाभाऊ वाजेंना चांगलं मताधिक्य मिळाल्यानं या मतदारसंघातून गीतेंना उतरवण्याची ठाकरे गटाची तयारी आहे. नाशिक मध्य मतदारसंघावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दोन हजार एकोणीस देवयानी फरांदे विजयी भाजप, हेमलता पाटील पराभूत काँग्रेस. दोन हजार चौदा देवयानी फरांदे विजयी भाजप, Vasant Gite पराभूत मनसे. आणि दोन हजार नऊ Vasant Gite विजयी मनसे, शोभा बच्छाव पराभूत काँग्रेस. ठाकरे गटानं परस्पर जाहीर करून टाकलेली ही दोघांची उमेदवारी साहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसला मान्य आहे का, हा खरा प्रश्न आहे. राष्ट्रवादी sharad pawar गट नाशिक पश्चिमवर तर काँग्रेस नाशिक मध्यवर दावा करण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या हेमलता पाटील नाशिक मध्यमधून इच्छुक असून त्यांनी तशी तयारीही सुरू केली आहे. एकूणच काय तर ठाकरे गटानं या दोघांची नावं पुढे केल्यानं महाविकास आघाडीत वाद उफाळून येण्याची तर शक्यता आहेच, पण Sudhakar Badgujar आणि Vasant Gite यांची नावं समोर आल्यानं भाजपच्या दोन्ही विद्यमान आमदार सीमा हिरे आणि देवयानी फरांदे यांचं टेन्शन मात्र वाढलंय हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.